महाराष्ट्रीयन फूड तीनशे अठ्ठावीस मी योगिता आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे सुकी कांद्याची भाजी. आपण इथे कांद्याची भाजी घेतली, तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. ही रोपाची भाजी. कांद्याची भाजीमध्ये दोन प्रकार पडतात, एक रोपाची भाजी, एक कांद्याची भाजी. कांद्याची भाजी याच्यापेक्षा थोडी जाड असते. ही भाजी आपण फक्त मीठ, मिरची आणि लसूणमध्ये करतोय. त्यासाठी हिरव्या मिरची आणि लसूण घेतलं आहे, तो आपण खलबत्त्यात ठेचून घेऊया. इथं आपण कढई तापत ठेवली आहे. आता आपण भाजी सोडूया, टाकूया. भाजीला पाणी वगैरे काही घालून घालायचं नाही, कारण याला स्वतःच पाणी खूप वळतं. फक्त दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आणि त्यानंतर काढून घ्यायची, नंतर त्याला फोडणी करायची. टाकल्यानंतर आपण घालतोय हिरवी मिरची, लसूण आणि हिरवी मिरची, लसूण नाचा ठेचा. ही भाजी फक्त मीठ मिरची करायची, मीठ, मिरची आणि लसूण.
आधी दोन ते तीन मिनटं भाजी शिजवून आपण काढून घेतली. आपण घालतो चवीनुसार मीठ. इथं आपण भाजी टाकून घेतोय, जी आपण वाफवून घेतली होती. हिला पाणी सुकोपर्यंत परतवायची.